नंतर
स्वागत आहे आणि आपल्या पूर्ण साहित्य संमेलनाचा प्रसिद्धी प्रमुख
पुन्हा एकदा जोरदार टाळ्या विशालजी कान्हेरकरसाठी. यानंतर प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेल्या माननीय कांचनताई उले यांचं स्वागत नेहाताई भटकर करतील अशी मी त्यांना विनंती करते. कांचनताई उल्लेचं नावसुद्धा सुप्रसिद्ध आहे. जिजाऊ ब्रिगेडच्या त्या माजी अध्यक्ष आहे. अनेक सामाजिक संस्थेशी त्या संबंधित आहे. कांचन रिसोर्टच्या ज्या संचालिका आहे आणि जनपद उदयन वेलफेअर फाउंडेशन वेलफेअरच्या त्या डायरेक्टर आहेत. असं मोठं व्यक्तिमत्व असलेल्या कांचनताई उल्हे यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे, स्वागत होत आहे. सतीश आहे का? सरिता, स्मिता मोहोळ. यानंतर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आजच्या आमंत्रित अतिथी नीताताई कछवे यांचं स्वागत सरिताताई मोहोड करतील अशी मी त्यांना विनंती करते.
स्मिताताई मोहन, स्मिता माळोदे.
नाही, माळोदे का? स्मिताताई माळोदे करतील अशी मी त्यांना विनंती करते. स्मिताताई माळोदे आहे नाही का? नसतील तर मग दुसरे घेते.
अच्छा, उभा आहे.
अश्विनचे मोहोड पण आहे, बोलू
स्मिताताई कुठे आहे? स्मिताताई माळोदे
नाही का?
आताच तर होत्या.
नाश्त्याला गेले असं
अच्छा, या ना मग, ह्या घ्या ना आपल्या आरती घेतलं का?
घेतलं आरती ते
आरती ताईला घ्या, ताईला, इंगोले ताईला घ्या, गावंडे ताई, गावंडे ताई.
इंदुताई गावंडे. माननीय प्रमुख अतिथी नीताताई कछवे यांचं स्वागत इंदुताई गावंडे करतील अशी मी त्यांना विनंती करते. नीताताई कछवे ह्या बांधिलकी प्रतिष्ठानच्या व्यवस्थापक आहे, अध्यक्ष आहे, कादंबरीकार आहेत, समुपदेशक, वकील, वक्ता. त्यांची वैखरी ही कादंबरी सुप्रसिद्ध आहे. त्यानंतर त्यांची 8 पुस्तके बालसाहित्यिकाची आहे आणि त्याच निमित्ताने या प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे. छोट्या छोट्या गोष्टी जगण्याची दृष्टी त्यांच्या ह्या कविता देतात, बालकथा देतात. त्यांचं स्वागत होत आहे.
छोटे बालसाहित्यिक या व्यासपीठावर उपस्थित आहे, त्यांच्या कविता आपल्याला ऐकायच्या आहेत. तरी एक छोट्याशा माझ्या कवितेच्या कडवेनी मी सुरुवात करते त्यांना बोलवण्यापूर्वी. दीप आरती घेऊन सुरुवात होत आहे दिवसाची. दीप आरती घेऊन पूर्वा हळूवार आली, उजळल्या दाही दिशा लाली ललाटी गुलाली. दीप आरती घेऊन पूर्वा हळूवार आली, उजळल्या दाही दिशा लाली ललाटी गुलाली. मस्त गिरकी घेऊन आज नाचली धरणी, मस्त गिरकी घेऊन आज नाचली धरणी. आहा फुला फुलामध्ये झाली साखर पेरणी, आहा फुला फुलामध्ये झाली साखर पेरणी. कवितेला सुरुवात करूया आपण या ठिकाणी. सर्वप्रथम मी बालसाहित्यिकाला बोलवते आहे, साहित्यिका आराध्या अजय अडकिने या ठिकाणी आपली कविता घेऊन येत आहे. शेंदोडाहून आलेले बालसाहित्यिक आराध्या अजय अडकिने.
सर्वांना नमस्कार. तुमची माझी सर्वांची आई कशी असते या विषयावर आज मी तुमच्यासमोर कविता सादर करते आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे माझी आई. माझी आई आवडते मजला खूप खूप. माझी आई आवडते मजला खूप खूप. आई म्हणजे असते परमेश्वराचे रूप. आई म्हणजे असते परमेश्वराचे रूप. रोज सकाळी उठून ती कामाला लागते. रोज सकाळी उठून ती कामाला लागते. प्रत्येकाशी कशी ती प्रेमानीच वागते. प्रत्येकाशी कशी ती प्रेमानीच वागते. माझा डबा करते तयार शाळेत जायच्या आधी. माझा डबा करते तयार शाळेत जायच्या आधी. लेट मी झाली नाही तिच्यामुळे कधी. लेट मी झाली नाही तिच्यामुळे कधी. दररोज माझे होमवर्क तीच घेते करून. दररोज माझे होमवर्क तीच घेते करून. अभ्यास केला म्हणून चॉकलेट मिळते वरून. अभ्यास केला म्हणून चॉकलेट मिळते वरून. देवा आता माझे फक्त एवढी मागणी ऐकशील. देवा आता माझे फक्त एवढे मागणे ऐकशील. हीच आई पुढच्या जन्मी पुन्हा मला देशील. हीच आई पुढच्या जन्मी पुन्हा मला देशील. धन्यवाद.
आराध्या अजय अडकिने हिने खूप सुंदर अशी आई ही कविता, आई विषयावर खूप कविता आहेत आणि जिने सादर केली तिने पण खूप सुंदर की आई काय काय करून घेते, सारं घर आई असते, सारं अस्तित्व आई असते. आणि आराध्याची कविता पण खूप सुंदर आहे. आराध्याचं स्वागत करूया.
अतिथी नीताताई कचवे यांना मी विनंती करते की त्यांनी आराध्याचं स्वागत करावे. आराध्या अजय अडकिने, आई, अत्यंत सुंदर कविता. या पिढीसाठी मला सांगावंसं वाटते की काही दिवसापूर्वी एक कविता आली होती, आईविषयी काय लिहितात. आराध्याने खूप छान लिहिलं, पण आईविषयी लोक काय लिहितात किंवा ही पिढी काय विचार करते. खरं तर अशा कविता यायला नको, पण आल्या आहेत जसं, आणि त्या खूप व्हायरल होतात साहित्य संमेलनात, गावात, सगळीकडे त्या मोठ्या चवीने वाजवल्या जातात. ती कविता अशी होती की सोनूची आई कशी सोनूची आई कशी ढेपशी ढेपशी, ढेपशीला आवडते पेप्सी पेप्सी. सगळ्यांनी ऐकलं असेल, ढेपशीला आवडते पेप्सी पेप्सी, सोनूचा बाप कसा टकल्या टकल्या आणि त्या टकल्याला आवडतात चकल्या चकल्या. अशी पिढी कविता करते आहे. आणि आज आराध्याची कविता ऐकली तर एकदम जुन्या काळामध्ये फमू शिंदेंची कवितासुद्धा आठवली आणि आईच्या ह्या डोळ्यात पाणी आणणाऱ्या कविता आठवल्या. यानंतर गौरी अतुल अरबट या ठिकाणी आपली कविता घेऊन येत आहे. दर्यापूरवरून आलेले आहे.
माझे नाव कुमारी गौरी अतुल अरबट. माझ्या कवितेचे शीर्षक आहे जिंकायचं ठरवले. वादळ येऊ दे जोरात, मी ठाम उभा आहे थाट. मार्ग कठीण असला तरी हृदयात आहे आग निखळाट. परिश्रम माझं अस्त्र आहे, स्वप्न माझी कवच भारी. थांबणार नाही मी आता, लढतोय स्वप्नांच्या शपथीवरी. अपयशाचं वादळ आलं तर मीच ठरवीन नवा किनारा. घामाच्या थेंबातून उगवेल माझ्या यशाचा नवा तारा. लोक म्हणतील अरे कठीण आहे रे, लोक म्हणतील अरे कठीण आहे रे, पण माझं मन म्हणेल होईल रे. विश्वास आहे स्वतःवर मला, जिंकणं माझं ध्येय खरं. वादळ थांबेल एक दिवस, ढग हटतील दिसेल आभाळ, पण मी अभिमानानं म्हणेल मीच माझ्या प्रयत्नांचा निकाल, मीच माझ्या प्रयत्नांचा निकाल. धन्यवाद.
इथेच थांबायचं आहे. या ठिकाणी गौरी अतुल अरबट यांचं स्वागत करण्यासाठी मी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा मंदाताई यांना विनंती करते की यांनी गौरीचं स्वागत करावे. लहरों से पटकन कविता जी म्हटल्या गेली आहे मेहनतीची, की लहरों से डरकर नौका पार नहीं होती, मेहनत करने वालों की हार नहीं होती. ही हरिवंशराय बच्चनची कविता पटकन लक्षात आली की आजकालची पिढी तोच विचार करत आहे.
त्यांना
त्यांना हां बोलवायचं,
हे आले आहे ना पाहुणे, त्यांना बोलत जाऊ कानावर.
हो बरं बरं, हां हां, गणेशजी वाघ. या ठिकाणी पुढील कवी आहे कबीर नरेंद्र गावंडे, अमरावती.
आणि एकाच गेस्टला बोलवायचं ते समोर, एका गेस्टला बोलवायचं.
पुढे
चालेल.
तिथं सेटअप केला आहे मी त्याचं म्हणून. ठीक आहे, तुला इथे म्हणून हां घे घे हां.
नमस्कार, माझं नाव कबीर नरेंद्र गावंडे. मी शिवाजी आयडियल इंग्लिश स्कूलमध्ये वर्ग 10वीमध्ये शिकत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे राग. राग असेल मनात का गाळावा तो अश्रू वाटे. राग असेल जर मनात का गाळावा तो अश्रू वाटे. सुटत असेल गुंता बोलून का वाढवावा तो अबोल्या वाटे. सुटत असेल गुंता बोलून का वाढवावा तो अबोल्या वाटे. असेल मनात जेही काही सांगून टाकावं सगळं. असेल मनात जेही काही सांगून टाकावं सगळं. कोणाचसाठी थांबत नाही या ब्रह्मांडाचा काळ. कोणाचसाठी थांबत नाही या ब्रह्मांडाचा काळ. एकदा गेला काळ तो परत येत नाही. एकदा गेला काळ तो परत येत नाही. बोलतो बोलतो करता करता नातच संपुष्टात येई. गैरसमज वाढता वाढता गुंता एवढा होऊन जातो. गैरसमज वाढता वाढता गुंता एवढा होऊन जातो की तो सुटता सुटेना पण आणि काही पदरी पडेना. जीवाभावाचे नाते हे सांभाळावे तळहाताच्या फोडापरी. जीवाभावाचे नाते हे सांभाळावे तळहाताच्या फोडापरी. समजेल तेव्हा सार जन्माचे गूढ मनुष्याच्या मनांतरी. धन्यवाद.
अत्यंत सुंदर कविता या ठिकाणी कबीरने सादर केलेली आहे. आणि राग, मोह, माया, द्वेष याच्या पलीकडे जर आपण गेलो तरच आपलं जीवन सुंदर असते. चक्रधर स्वामी म्हणतात की अहंतेचे बीज समूळ उपडावे जी नायका, अहंतेचे बीज, अहंकाराचे बीज समूळ उपडावे जी नायका, मग तिथे शांतीचे बीज लावावे. चक्रधर स्वामीचा विचारच या कवितेतून आल्यासारखं मला वाटलं आहे. या ठिकाणी कबीर यांचं स्वागत होत आहे. सुंदर मोठा कवी होणार आहे कबीर पुढे. यानंतर या ठिकाणी आमंत्रित करते देवीश्री चुटे, वरखेडवरून आलेली कवयित्री आहे आणि देवश्रीला बरं नसताना ती आलेली आहे कविता सादर करण्यासाठी.
इथून इथून भेटा.
मी देवश्री दिलीप चुटे, श्री शिवाजी शिक्षण संस्थेची दादासाहेब बोके विद्यालय विद्यार्थिनी.
मोठ्याने म्हणते.
आजही गावात शिक्षण केवळ भाऊसाहेबांमुळे मिळते, म्हणून माझ्या कवितेचे नाव आहे माझी शाळा माझी अस्मिता. स्वच्छ सुंदर आमुचा गणवेश, हसरे आमुचे चेहरे, शाळेच्या बागेमधील आम्ही चमकदार कोहिनूर हिरे. पायथन स्क्रॅच गिरून बायनरी भाषा सुरात, कथा, गोष्टी, गाणी ऐकू अलेक्साच्या तालात. देश विदेशातील गमती जमती एका सेकंदात पाहू. तंत्रज्ञानाची मैत्री करून हुशार आम्ही होऊ. इंटरनेटच्या दुनियेमध्ये मिळते ज्ञानाची खाण. भाऊसाहेबांच्या विचारामध्ये शेतकऱ्यांच्या लेकरांना मिळते यशाचे दान, यशाचे दान. शेतकऱ्यांच्या लेकरांना मिळते यशाचे दान, यशाचे दान. विदर्भात डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी सामान्य शेतकरी आणि गावकरी यांच्या मुलांच्या मध्ये आमच्या शिक्षणासाठी उघडली, त्यांच्या चरणी मी वंदन करते. मातीमधल्या लेकरांना शिक्षणाची ओढ दिली, मातीमधल्या लेकरांना शिक्षणाची ओढ दिली. श्री शिवाजी शिक्षण संस्थेतून मुलं शहाणी केली, मुलं शहाणी केली. धन्यवाद.
मस्त. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या शिवाजी शिक्षण संस्थेवर आधारित शाळा ही कविता ऐकताना खूप आनंद वाटला. सुंदर विचार या पिढी करून, कारण आता बघतोय आपण की सगळा वैचारिक गोंधळ आहे. याला हे बरोबर वाटते, त्याला ते बरोबर वाटते. वैचारिक गोंधळ असताना छोट्या मुलांकडनं हे विचार येत आहे, हे खरोखरच सकारात्मक अशी गोष्ट आहे. देवेश्री चुटे यांचं स्वागत गणेशजी भाकरे करतील. माननीय गणेशजी भाकरे देवेश्री चुटे यांचं स्वागत करत आहे. धन्यवाद सर. यानंतर श्रावणी कृष्णराव गावंडे, अमरावती या ठिकाणी आपली कविता घेऊन येत आहे. श्रावणी,
सर्वांना नमस्कार. माझ्या कवितेचे नाव आहे चेहरे. चेहरे सांगतात किती, चेहरे हसवतात, चेहरे रडवतात, चेहरे बोलतात, चेहरे रागावतात, चेहरे सुखवतात, चेहरे शिकवतात, आयुष्याची गोडी सांगतात चेहरे. जे कळेना बोलण्यातून ते चेहरे कळवतात, किती रे सांगतात चेहरे. Thank you.
इथेच थांबायचं आहे. <laughs> श्रावणी कृष्णराव गावंडे यांचं स्वागत करण्यासाठी मी या ठिकाणी विनंती करते गणेशजी भाकरे, माननीय गणेशजी भाकरे यांना श्रावणी कृष्णराव गावंडे यांचं स्वागत करतील. तिच्या सुंदर कवितेसाठी. बॉडी लँग्वेज काय असते आपल्याला माहिती आहे. जुन्या काळामध्ये मूकनाट्य असायची, नुसतं चेहऱ्यावरून पूर्ण पिक्चर समजायचा. तसंच चेहऱ्यांवरून काय चेहरे हसतात, बोलतात, बोलण्याची गरज नाही आहे, खूप कमी बोललं पाहिजे असं म्हणतात. जे समुपदेशक असतात किंवा डॉक्टर असतात की कमी बोला, चेहऱ्यांनीच बोला. काही काही गोष्टी आपल्या कवितेतून मांडलेल्या आहे कुमारी श्रावणीने. अत्यंत सुंदर अशी कविता होती. यानंतर या ठिकाणी आमंत्रित करीत आहे आर्या राऊत, अमरावती. ओके. त्यानंतर कुमारी अन्वी मेश्राम, अमरावती आपलं कविता घेऊन येत आहे.
तिथे उभी राहा छान. बस, हां, बस, very good.
My name is Anvi Sandeep Meshram, for second day class. हा हा हा. भाऊसाहेब, मला विचारता मी काय गुन्हा केलाय? काय बापा हो, स्वतःच्या शिक्षणासाठी बाप जाण्याची जमीन गहाण ठेवली, या काही गुन्हा ना वय? परदेशात गेला, बॅरिस्टर आला आला तो लोकांसारखे काही सुधे काम करावं की नाही? थोडा पैसा कमवाव, बंगले बनाव, मोटरी घ्याव आणि जमलं तर रावसाहेब नाही तर रावभाव पुरवाव. ते दिलं सोडून बसला या गरीबाच्या लेकरा शिकवत. ह्या काही गुन्हा ना वय? चांबार, कुंभार, माळी, तेडी, तांबोळी ह्या समाजातील लोकांच्या लेकराच्या शिक्षणाची सोय झाली पाहिजे म्हणून हॉस्टेल काढलं बापा, हॉस्टेल, श्री श्रद्धा आनंद हॉस्टेल. या काही गुन्हा नाव आहे? आपला हिंदुस्थानला मोठा अभिमान आहे बापा जातीपातीचा. हात नको लावू, चिडशीन बाटोशीन, मी ऊच तू नीच. ह्या जातीपातीच्या उतरंडीला भाऊसाहेबांना हादरा दिला. एक म्हणे 500 एकर शेती देतो, दुसरा म्हणे 200 आंब्याचे झाडं देतो, तिसरा म्हणे 1 लाख हुंडा देतो. ह्या सरावर भाऊसाहेबांना लात मारून जातीपातीला म्हणून लगीन केलं बापा, हिच्याशी लगीन. Thank you.
खूप जोरदार टाळ्या होऊ द्या अन्वी मेश्रामसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की कागदावर न पाहता अभिनयासहित या ठिकाणी अन्वीने आपली कविता सादर केली. अन्वी मेश्राम यांचं स्वागत करण्यासाठी मी माननीय कांचनताई उले यांना आमंत्रित करते. सुंदर कविता होती. असं म्हणतात ना की जो समाजाची सेवा करतो त्याला आपल्या घरावरती तुळशीपत्र ठेवावं लागतेच, घरावर तुळशीपत्र ठेवावं लागते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा त्यापैकी एक होते. जोरदार टाळ्या अन्वी मेश्रामसाठी. आणि मोठी कवयित्री होणार आहे. ते बालकांचे पाय पाळण्यात दिसतात म्हणतात, ती खोटी नाही आहे गोष्ट. मोठी अन्वी ही मोठी चांगली, आपण तेव्हा असू नसू पण नाव मोठं होणार आहे नक्की. त्यानंतर हां, अर्णव देशमुख या ठिकाणी आमंत्रित करते. अर्णव संदीप देशमुख साहित्यिकाच्या घरातून आलेलं नाव आहे आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख यावर कविता सादर करीत आहे.
सर्वांना नमस्कार. मी अर्णव संदीप देशमुख, अमरावती या पावनभूमीत जन्मलेल्या महान थोर पुरुष डॉक्टर भाऊसाहेब देशमुख, संतयोगी कर्म गाडगेबाबा व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना माझे नम्र अभिवादन करून मी ही कविता सादर करीत आहे. ए आदमी क्या करेगा इतने पैसे कमा के, ए आदमी क्या करेगा इतने पैसे कमा के, क्या फ़ायदा उन पैसों का जिनको कमाया अपनों को दुखा के, क्या फ़ायदा उन पैसों का जिनको कमाया अपनों को दुखा के.
क्या अर्थ रहा उन पैसों का जिनको कमाने में तू खुद से बिछड़ गया? क्या अर्थ रहा उन पैसों का जिनको कमाने में तू खुद से बिछड़ गया? क्या मोल रहेगा उन पैसों का अगर उसको खर्च करने के लिए तू ही ना बचा? क्या मोल रहेगा उन पैसों का अगर उनको खर्च करने के लिए तू ही ना बचा? पैसों का लालच तुझ पे इतना चढ़ गया है, पैसों का लालच तुझ पे इतना चढ़ गया है कि तू भूल गया इंसानियत. सुधर जा, इंसान को इंसान की तरह देख, इंसान को इंसान की तरह देख, सुधर जा, अभी अभी भी है वक्त. सब बन जाए इंसान अगर तो ये धरा भी स्वर्ग बन सकती है. सब बन जाए इंसान अगर तो ये धरा भी स्वर्ग बन सकती है. और अगर ऐसा सच में हुआ तो यही ईश्वर की सबसे सच्ची भक्ति है. और अगर सच में ऐसा हुआ तो यही ईश्वर की सबसे सच्ची भक्ति है. धन्यवाद.
अर्णव देशमुख याची पैसा बोलत आहे. पैसा खरं म्हणजे सरस्वतीच्या घरी सरस्वती ही म्हणजे सरस्वतीच्या घरी लक्ष्मी असली पाहिजे, पण लक्ष्मीच्या घरी सरस्वती काम करते आहे. जोपर्यंत ही परिस्थिती बदलणार नाही, लक्ष्मी सरस्वती एका लाईनमध्ये येऊन बसणार नाही, तोपर्यंत समाजामध्ये परिवर्तनाची गरज राहील. या ठिकाणी विशालजी कान्हेरकर, माननीय विशालजी कान्हेरकर यांना मी विनंती करते की त्यांनी अर्णव देशमुख याचं स्वागत करावं. या बाल कुमार साहित्य संमेलनातील शेवटचं नाव आहे नाविन्य नागपुरे. अरे शिवार्थ, हो, राजवाड्यातल्या राजकुमारच सुटून गेलाय. शिवार्थ रोकडे, अमरावती. बरं ठीक आहे, नाविन्य नागपुरे.
नमस्कार, माझे नाव नाविन्य नागपुरे आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे चिवताई. चिवचिवाट ती चिवताईची, होई प्रसन्नता मनाची, गाऊनी मंजुळ गाणे शोभा वाढवी अंगणाची. का देता हो तिला त्रास, का हिरवता तिचा घास, कीटकनाशकांनी गुदमरे तिचा श्वास, दूरध्वनीच्या लहरीने होतो तिचा नाश. पाऊस असो वा ऊन, मिळवी अन्न किती राबून, भरवी पिल्लांना निवाला, आने दाना दाना जमवून. वाढविते शोभा वृक्षांची, झुलनी हिरव्या फांदीवरती, चिवताई आमची लाडाची, आम्हा सर्वांची आवडती. घेई उंच भरारी अवकाशी, चढे पायरी भविष्याची, वाचवू चला विश्व तिचे, जबाबदारी ही तुमची आमची, जबाबदारी ही तुमची आमची. धन्यवाद.
अत्यंत सुंदर चिमणीवरती चिवताई चिवताई दार उघड ही कविता लहानपणची एकदम आठवायला लागली. तर नाविन्य नागपुरे यांचं स्वागत आदरणीय विशालजी करतील, विशालजी कान्हेरकर करतील, विशालजी मोहोड करतील अशी मी त्यांना विनंती करते. नाविन्य नागपुरे या ठिकाणी नाविन्य नागपुरे याचं स्वागत होत आहे. साहित्यिकेच्या घरातून आलेलाच हा सुद्धा एक राजकुमार आहे. यानंतर मी आमंत्रित करते शिवार्थ रोकडे, अमरावती, आपली कविता घेऊन.
माझं नाव शिवार्थ रोकडे. मी तुमच्या पुढे एक कविता सादर करणार आहे. त्या कवितेचं नाव आहे डायनिंग टेबल. डायनिंग टेबल सर्वांना जपतो, जवळ बसलो नाही तर मनातून झापतो. कधी बसलो सोफ्यावर की तो रुसतो, कधी बसलो सोफ्यावर की तो रुसतो, त्याच्याजवळ बसल्यावर खुदकून हसतो. फळभाज्या सामानाचा सोसतो तो भार, फळभाज्या सामानाचा सोसतो तो भार. जेवतात सगळे सोबत बसून तर खुश होतो फार. असा माझा डायनिंग टेबल सदा सोबत राहू दे, असा माझा डायनिंग टेबल सदा सोबत राहू दे, सगळे सोबत जेवू हे त्याला पाहू दे. Thank you.
खूप सुंदर कविता म्हटली. शिवार्थ इथेच थांबायचं आहे. शिवार्थच्या स्वागतासाठी या ठिकाणी.